नमस्कार, मी किरण पालकर. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात आजच्या ठळक बातम्या.
रेकॉर्डवरील आरोपीकडून तीन किलो गांजा जप्त, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई. कोल्हापूर, दि तीन सप्टेंबर. मिशन झिरो ड्रग्स अंतर्गत कोल्हापूर जिल्ह्यात सुरू असलेल्या विशेष मोहिमेत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत रेकॉर्डवरील एका आरोपीकडून तब्बल तीन किलो गांजा जप्त करण्यात आला आहे. जप्त करण्यात आलेल्या अंमली पदार्थाची बाजारमूल्य अंदाजे पंचाहत्तर हजार रुपये एवढी असल्याचे पोलिसांनी सांगितले. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या आदेशानुसार करण्यात आली. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे यांच्या पथकाने ही धडक कारवाई केली. पथकातील पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार शिंगणापूर, ता करवीर परिसरात सापळा रचून आरोपीस ताब्यात घेण्यात आले. त्याच्याकडून अंमली पदार्थासह मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी करवीर पोलीस ठाण्यात अंमली पदार्थ विरोधी कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास स्थानिक पोलीस करत आहेत. या कारवाईत पोलीस अंमलदार सत्यजित तानुगडे, प्रवीण पाटील, अरविंद पाटील, दीपक घोरपडे, अशोक पोवार, रुपेश माने, सुरेश पाटील, प्रदीप पाटील, अमित सर्जे, शुभम संकपाळ, अनिल जाधव व सतीश सूर्यवंशी यांनी सहभाग घेतला. जिल्हा पोलिसांच्या या कारवाईमुळे मिशन झिरो ड्रग्स उपक्रमाला बळ मिळाले असून अंमली पदार्थांच्या विरोधातील लढ्याला गती मिळणार आहे.
न्यूज, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.